नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. मीही मस्त मजेत आहे. तर छानपैकी इथं दिवसाची सुरुवात झाली. ती सोम वगैरे स्कूलमध्ये गेला होता आणि मी आता घरकामाला लागणार होती. इथं स्वतःकडे थोडं लक्ष दिलं, केस वगैरे विंचरून घेतल्याच्या नंतर ना छानपैकी झाडांना पाणी घातलं. कारण माणसाला जसं जेवण आणि पाणी लागतं तसं ह्या झाडांनाही पाणी लागतं. तर मी खूप सारी झाडं इथे लावलेली आहेत, तर किती हिरवीगार झालेली आहेत बघा. आणि त्यानंतर बघितले सीताफळ पिकले का, तर ह्या वेळेसचा माझा निश्चयच होता की झाडावरीच सीताफळं पिकवायची. त्यानंतर हॉलमध्ये आले, कांदे घेतलेले मी खूप एक 5 किलो कांदे घेतलेले. तर पाहिलं कांदे वगैरे वाळले नाही आहेत, थोडेसे वल्ले होते कांदे. त्यानंतर ना आली स्वतःकडं थोडंसं लक्ष दिलं, पावडर वगैरे लावली. कारण भलेही घरकाम करायचं आहे, दिवसभर गॅसजवळ थांबायचं आहे, झाडू मारायचा आहे, पोछा करायचा आहे, पण आपल्यामध्ये पण कॉन्फिडन्स हवा की आपण पण छान दिसू शकतो किंवा आपण पण मस्त प्रोफेशनल राहू शकतो. तर मी दिवसाची सुरुवातच स्वतःला तयार केल्यापासून करत असते. आणि तेवढ्यात दूध उतू गेलं, दूधही बंद केलं. त्यानंतर बघितलं सकाळी नाश्त्यांचे वगैरे सगळं किचन कट्ट्यावर राडा झाला होता, तो राडा घेतला आवरायला. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हीही असं सकाळी तयार होऊनच कामाला लागतात का, नक्की कमेंट करा. कारण आपल्यामध्ये पण कॉन्फिडन्स पाहिजे, आपल्यालाही हक्क आहे सुंदर राहायचा, नीटनेटके राहायचा. तर मला तर आवडतं बुवा, तर कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. त्यानंतर ना घेतलं मी पीठ मळायला, कारण सकाळी सोमला दिल ते आलू पराठे करून आणि आता सगळ्यांसाठी बनवायच्या होत्या चपात्या वगैरे. तर पीठ मळायला घेतलं, लगेच वांगे वगैरे चिरून घेतले, कापून घेतले. पीठ मळून झालं होतं इकडे आणि मी म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊया. तर भाजीही घेतली लगेच फोडणी घालायला. तर हे जिरे आहेत, ओले जिरे. तर रोज सकाळी उठल्याच्या नंतर मी जिऱ्याचं पाणी पिते, तर आणि राहिलेले जिरे हे भाज्यांना वगैरे असं वापरते. तर आणखीन एवढे जिरे आहेत, थोडंसं उन्हाला ठेवले की ते वापरता येतात. तर जिऱ्याचं पाणी मी थोडंसं तब्येतीसाठी पिते. जिऱ्याचं पाणी पिल्याने जाडी उतरण्यास मदत होते. तर ही छोटासा ट्रायल आहे माझा. त्यानंतर टोमॅटो घातले आणि मस्त हिरवीगार वांगी आलती ताजी ताजी, तर तीही वांगी मस्त फोडणीमध्ये घालून घेतली, बघू शकता तुम्ही. तर वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते? हो, मसाला वांग्याची आवडते का भरलेली वांग्याची भाजी आवडते, हे कमेंट करून सांगायला विसरू नका बरं मंडळी. त्यानंतर घेतले मस्त आपले मसाले घालून आणि भाजीचा कलर एक नंबर झालाय राव. त्यानंतर घातलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी. तर तुम्ही म्हणताल हे असं का ताटावर ठेवले, तर पाणी हे गरम होतं त्याच्यावर म्हणून ठेवलं. आणि आईस्क्रीम नाही घालत आहे राव इकडं, मी घातलेला आहे मसाला. तर आणि आता इकडं वरती छानपैकी पाणी घालून घेतलं आणि आता पीठ घेते थोडंसं मळून. आणि खूप जण मला म्हणतात की तुम्ही असं खाली का चपात्या करतात, तर माझं प्लॅटफॉर्म खूप क्लीन असतं आणि मला पण हायजीन माहिती आहे कशी आहे काय नाही. मला खूप कमेंट येतात, तरी आधीपासूनच सवय आहे मला पोळ्या खाली लाटायच्या आहे. आणि सोलापूरमध्ये मोस्टली सगळेजण असं ओट्यावरच पोळ्या लागतात. तर आधीपासूनची ती सवयच आहे. तर प्लीज तुम्ही असे कमेंट करू नका की प्लीज हायजीन बघा म्हणून. तर मी हायजीनच्या दृष्टीने पूर्ण पूर्ण काळजी घेत असते. आणि त्यानंतर घेतली चपाती शेकून आणि बघू शकता छानपैकी चपात्या माझ्या बनवून तयार होत्या, पण राडा मात्र तसाच होता. आता सगळा राडा घेतला आवरायला, म्हणजे ओटा वगैरे घेतला पुसायला. तर कोणाकोणाला लगेच असं स्वयंपाक झाल्याच्यानंतर माझ्यासारखी सवय आहे लगेच ओटा पुसायची. तर मला चपात्या झाल्या झाल्या किंवा भाकरी झाल्या झाल्या लगेच ओटा पुसायची सवय आहे. कारण जर असं ओटा क्लीन नसेल तर मला काहीतरी असं विसरल्यासारखं होतं. त्यानंतर घेतल्या चपात्या थंड करायला दुरडीमध्ये लावून घेतल्या आधी, नंतर ना मी डब्यात ट्रान्सफर करणार होते. तेवढ्यात सोहम उठला होता. सोहमची किलबिल चालू होती. मी दूध जे घेतलेले होते ते फ्रीजमध्ये ठेवले आणि त्याने बाहेरून ऑर्डर दिली की आई मला आज पाहिजे आहे सँडविच. तर सँडविच करायला घेतले इकडे. तर खूप वेळा मी सँडविच रेसिपी तुमच्यावर शेअर केलेली आहे. अगदी सोपी आणि इझी रेसिपी आहे. मी कधी तर असे सँडविच बनवते, नाहीतर सगळे व्हेजिटेबल सँडविच असतात माझे. सॉस मेयोनीज लावून घेतलं, थोडंसं हाफ्स टाकले, तव्यावर थोडंसं तूप टाकलं आणि ब्रेड घेतले भाजून. तर असं सँडविच सोहमला खूप आवडतं, म्हणून त्याच्या आवडीसाठी मी असं सँडविच बनवते गडबडीच्या टायमाला. त्यानंतर चपात्या झाल्या थंड आणि डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतल्या चपात्या. तर कोण कोण असं स्टीलच्या डब्यात चपात्या ठेवतं नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता सोहमची लगेच दुसरी ऑर्डर आली की आई मला आज सप्पक वरण खायचं आहे फोडणीचं आणि त्याबरोबर भातही हवा आहे. तर मग लगेच साहेबांची फरमाईश पूर्ण करण्यासाठी मी घेतली इकडे डाळ भात लावायला. तर डब्यांमध्ये डाळ भात लावून घेते, जेणेकरून एकदाच 4 शिट्ट्यामध्ये भातही शिजतं आणि वरणही शिजून निघतं, म्हणजे डाळही शिजून निघते. तर हे माझं 5 लिटरचं कुकर आहे. तर आधी डबे घेतले ठेवून आणि बघितलं कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही मी, आणि मग घेतली त्याच्यावर प्लेट ठेवून, जेणेकरून ते मिक्सअप होणार नाही. आणि ह्याच्यावर पण प्लेट ठेवली की डाळ नंतर ना बाहेर नाही येणार. आणि कुकर लावून घेतलं. त्यानंतर आले आतमध्ये, सोहम उठलेला होता. त्याने सगळे अंथरुणं वगैरे काढलेले पण बेडवर ठेवले होते. बेड आवरला, अंथरुणं लावली आणि त्यानंतर ना आता वेळ होती थोडीशी साफसफाई करायची, झाडू वगैरे मारून घ्यायचा होता. चटई टाकलेली सोहमनं, तर चटई व्यवस्थित गोळा केली नव्हती, तर मी चटई व्यवस्थित गोळा करून घेतली. आणि तेवढ्यात सोहम आला की आई मी 5 मिनटं TV पाहू का म्हणून, तर रिमोट शोधत होता, त्याला रिमोट सापडतच नव्हता. आणि मग झाडू मारून घेतला, कारण पारसं झाडायलाच हवं. तर पारसं झाडल्याच्या नंतर ना झाली दुपारची वेळ, मस्तपैकी जेवण घेतलं, वरण भात, वांग्याची भाजी, चपाती. आणि आज सोहमला सुट्टी होती, त्यामुळे आज आम्ही दोघं एकत्र जेवणार होतो. सोहमचे पप्पा उशिरा येणार होते आणि बाकीचे मंडळी सगळे कामाला गेले होते. तर आम्ही मायलेकं दोघंही मिळून मस्तपैकी जेवायला बसलो. सोहम TV पाहत होता, नुकताच अभ्यासावरनं उठलेला. तोपर्यंत मी आमच्या दोघांची ताटं भरून आणली होती. तर तुम्ही म्हणत असाल जेवताना वेफर्स खायची सवय बरी नाही, कारण मला काय माहिती आज चेहऱ्याला सॉरी तोंडामध्ये चवच नव्हती, ताप आल्यासारखं येत होतं. कितीही मसाल्याचं खाल्लं तरी तोंडाला चवच येत नव्हती. तर मग सोहम म्हणला की आई, वेफर्सचं पॅकेट आणतो एक म्हणून. तर मग मस्त वेफर्सचं पॅकेट खात खात मी आणि सोहमनं जेवून घेतलं. त्यानंतर
Chips all watching me.
Soul watching me. A like to be a lighthouse, all scrubber and painted white. Here, I like to be a lighthouse, all and.
And
सोहमचा अभ्यास घ्यायलाच पाहिजे होता, कारण त्याच्या एक्झाम लवकर चालू होणार होत्या. तर खूप सारं रीडिंग त्याला दिलं होतं. तर अशा प्रकारे माझा दिवस सोहमवर म्हणजे सोहमच्या अभ्यासावर एंड झाला होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.